मानवी देहामध्ये किंबहुना सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी अंतरंग मागणी आहे की दुःख संबंध विवर्जित अशा प्रकारचं निरामय, निर्विशेष, नित्य, निरंतर सुख, ज्ञान आणि अमरत्व ह्याची अभिव्यक्ती व्हावी आणि त्या अभिव्यक्तीसाठी सर्व मानव प्रयत्नशील आहेत. परंतु ते <clears throat> यथार्थ सुख ज्या माध्यमातून आपल्याला प्राप्त करायचं ते सर्व माध्यमच मुळामध्ये आपण <laughs> निवडली नाहीत आणि विषयांच्या आणि इंद्रियांच्या संबंधातून सुख होईल यासाठीच जीवनातील बरेचसे आध्यात्मिक म्हणजे काही शास्त्रीय किंवा नैतिक किंवा नीतिधर्माला अनुसरून किंवा धर्मशास्त्राला अनुसरून किंवा व्यवहाराला अनुसरून, भौतिक जीवनाला अनुसरून आपण उपाय करतो आणि ते सगळे उपाय जे आहेत ते उपाय अपाय होऊन जातात. याचं कारण आहे की वस्तू जिथं हरवली की ज्यामुळं आपल्याला ह्या मुळात आपलं स्वरूपच त्या ठिकाणी घनीभूत सुख असताना, घनीभूत प्रकाश असताना आणि अविनाशी असताना देखील त्याच्यापासून दूर जाऊन ज्या ठिकाणी सुख नाही, ज्या असत, जड आणि दुःखात्मक आणि द्वैतात्मक असणारा प्रपंच त्याच्यामध्ये आपण सुख शोधायला प्रवृत्त झालो. तेव्हा या ठिकाणी अहितापासून काढीती.